नमस्कार मित्रांनो, हे बघा, मी आज रात्रीचा व्हिडिओ काढलेला आहे आणि आज आहे 31st. आणि 31stची मी आज बनवली आहे बिर्याणी. बिर्याणी पण बनवली आहे आणि मच्छी फ्राय करते. बघा, कोणाला बोलवायचं नाही, काय नाही, आपण आपला आपला 31st घरात मनवायचा, पार्टी करायची, सेलिब्रेट. आता पोरीला पाठवले केक आणायला. आता 12 वाजता आम्ही कापणार आहे केक आणि मग तो व्हिडिओ मी काढला तर मी तुम्हाला दाखवणारच आहे थोडा. आणि आता हे मी तुम्हाला दाखवते मी काय काय बनवलं ते. 2 मिनटं थांबा. हे बघा, बांगडा फ्राय, इथं 2 तळले आणि हे कसं वाटतंय बघा. पार्टी कशी सेलिब्रेट करायची सांगा. घरातल्या घरात साधी सिंपल. आणि ह्याच्यामध्ये मी कुकरमध्ये बनवली आहे बिर्याणी. ती ओपन नाही अजून, त्याच्यामध्ये हवा आहे. तर हवा गेली का मी तुम्हाला खोलून दाखवते. जरा 1-2 मिनटं थांबा, मी परत येते. बघा, मी बिर्याणी बनवली कुकरमध्ये, पटकन होईल त्याच्यामुळं केली. काय आम्ही 4 माणसंच आहेत, त्याच्यासाठी काय पातेल्यात वगैरे काय केली नाही, तर कुकरमध्ये बनवली मी. कशी झाली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. हे बघा, दिसतंय का तुम्हाला? इथं मासे फ्राय करते मी. हे बघा, आता दुसरा बांगडा टाकलेला आहे मी फ्राय करायला. छान वाटतं ना घरामध्ये आपली साधी सिंपल पार्टी करायची 31stची. तुम्हाला सर्वांना माझ्याकडनं 31stच्या खूप. बघितलं का गाईज, तुम्हाला दाखवलं बरं का मी साधी सिंपल बिर्याणी बनवली आणि मच्छी फ्राय केले, बांगडा फ्राय बनवला घरामध्ये. काल बनवला नाही, बनवतीये, अजून बनवलेला नाही आहे, होतोय हळूहळू. आणि 12 वाजता आम्ही केक पण कापणार आहे. आणि तो जर आम्ही व्हिडिओ काढला ना तर ते पण मी तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये दिसणारच आहे. काढला तर तुम्हाला दाखवणारच आहे, नाही काढला तरी पण मी फोटो वगैरे काढणार आहे, थोडासा व्हिडिओ तर मी काढणारच आहे आणि तो मी तुम्हाला उद्या दाखवणारच आहे. <clears throat> तुम्हाला माझ्याकडनं तर 31च्या शुभेच्छा दिलेल्याच आहेत. चांगले राहावा, सुखात राहावा, आनंदित राहावा. नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, तुम्हाला, तुमच्या परिवाराला, आमच्या पटाईतकडनं, पटाईत परिवारकडनं. सॉरी बरं का, बोलताना थोडंसं चुकतं, पण समजून घ्या, थोडंसं नवीन आहे त्याच्यामुळं थोडंसं अडकत असेल, बाकी सर्व ठीक आहे. हे बघा गाईज, 2 केक आणले.
मी काढणार, मी घुसी ना तुला.
लवकर
आ मम्मी
लवकर दे, दे लवकर,
आ
दे ना लवकर.
नाही देणार.
ते कापू दे. दे रे.
ती कापणार, मी कापणार आहे.
देत नाही ना.
दे ते ते कापू दे साईडचं, तू कापलं केक.
आ
दोघांनी धरायचा रे, दोघांनी धरा.
फोडून मी करते.
एवढा काय तवा मेंटल दिमागाचे.
आ झुंबर मात कुठे दे आता.
अरे जर थांब, चेंबवतोस का केक?
अरे चिप येडे का, मी वरच काढतोय ना.
तू जातो कशाला इथं?
वा, झुंबर माताला काही कळत नाही. आणि इकडे आले विचार
आता व्हिडिओ मध्ये टाकणार आहे मी, माहिती का?
झुंबर मारू मी नको तू.
गप ना आता अन्नू, बस ना ग, बस ना, एकदा दिलं ना, बस ना.
मग ह्याला सांग ना मला, का बोलतो मग, का बोलतो मला हा?
बघ की मोठी लागून गेली का?
ए थोबड बंद कर रे.
बघ की काय मीच घुसीन असा.
घुसवल तुझ्या पोटात.
बघ की झुंबर माता.
काका दारू पिलेला आहे, जरा शिस्तीत राहा. फुल दारू पिलेला आहे फुल.
मग सांग की तिला,
ते एकच दिला का तू जागेवर येशील.
मग तिला सांग की मग.
त्याच्यामुळे म्हणते तुमचा गारुडी गोंधळ.
गाईज बघा आमचा केक हॅपी न्यू इयरचा.
ते बाकी टाकू नको बरं त्याला. केक केक बुक दे आणि ते तिथं टाकू नको, बाकी कट कर दे
त्याला तर व्ह्यूज येतात शांतचा. मला हा हे व्ह्यूज वाढवायचे, दुसरं काय नाही.
आमचा केक कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला आता कट करूया केक, कट
माझा फोन करू नको हा.
मी करतो, मी करतो.
करूया. पकड चाल. काय म्हणायचं
Happy
हो.
Happy new year.
birthday to you, happy birthday to you, happy new year, happy birthday,
happy new इयरच म्हणणार. नको नको,
नाही, happy new year,
happy happy new year.
happy new year,
happy new year.
new year.
अगं ते मेणबत्ती आणा ना, तिथं ठेवली त्याच्यामध्ये.
मेणबत्ती आण, ते हे आण
आता कापलं.
बघ की नाही ते कुणाला दिसतं तेव्हा कापलं.
करायचं.
मेणबत्ती नाही काय नाही, लावा आता, काय नाही होत.
आण रे रुद्रा,
<laughs> फुकट नाही पैसे वायाला जाते ते.
काकाच्या डोळ्यात जाईल.
नाही जात. फॅन बंद कर ग दिदे.
फॅन बंद कर आणि माचीस आण रुद्रा.
ए बाहेर घे जमरे तिकडं.
नाही होते काय, नाही जळत.
जळर हे जळर.
नाही जळत होते.
माझीच कुठे ग?
बघा आता ह्यांचा केक. केक मला लय आवडला, पांढरा लय आवडला बघ त्या चॉकलेटपेक्षा.
ते बरं झालं काय ते.
इतका छान आहे ना साईडला. त्यांना चॉकलेट दिला खायला. हे बघा कसं आहे,
गाईस दोन केक होते, मम्मीने दाखवलेत का नाही मला माहिती.
दाखवलं त्याच्यामध्ये.
माशनीवर
मशनीवर.
हो की ते थांब, असू दे, ये
हॅपी न्यू इयर. आपण दिसत
दोन केक होते पण असे अख्खे दाखवले मी.
पकड असं चाकू इथं असं धरते ना, नको दाखवा.
आणि हे साईडला आहे ना खोबरं किस लावलेलं आहे वाटतं त्याला, आहे ना?
खोबरं किस नाही, ते चॉकलेटचं आहे, चॉकलेट किसून टाकले. चला कापड तुला, चल ये.
चॉकलेट किसून आहे का ते?
नाही नाही, ते पहिलं लाव.
ते काय घाबरतो कशाला त्याला.
त्याला बी भीती वाटते.
चला happy new year, happy new year,
Happy birth.
बाबा हातावर पडत.
happy new year.
Light बंद करायची होती ना,
हा बस बस बस, कशाला चल.
आणि मग चालू करायची. हां
हॅपी न्यू इयर. हा
खाऊन घे.
धर मम्मी तुला.
थांब.
तर मी स्वतःला पण करते ते इथं एक मिनटं.
विसरते ना.
चॉकलेट खाऊन दे मला.
अरे बाबा.
वा काका, आता मारतात.
धन्य आहे रे देवा. दिसतंय का रे तिथं?
नाही, हा दिसत, तुझं तोंड नाही दिसत आहे.
दिसतंय ना?
हां.
काकाला सर.
काका.
धर काका.
अरे काकाला तंबाखू.
काकांनी तंबाखू खाली. तर असा आमचा हॅपी न्यू इयर.
पप्पाला काका म्हणतात आमच्यामध्ये.
घरातल्या घरात.
घरातल्या घरात काका म्हणतो आम्ही पण.
नाग केकचं सांगते मी, घरातल्या घरात म्हणलं साधं सिम्पल हॅपी न्यू इयर. हे बघा, हे कसं केलंय. आता दिसतंय बघा happy new year.
Happy new year.
तुम्हाला आमचा हा हॅपी न्यू इयरचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा, आहे का नाही ग?
हा, ब्लॉक आज मुलीने काढलाय माझ्या आजचा ब्लॉग.
रुद्र काहीतरी बोल. म्हणजे स्टार्टिंग सुरुवात तर मम्मीने केली, पण आता एंडिंग मी करते.
हा.
तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करायला अजिबात विसरू नका. का त्याच्याने काय होईल की बेल आयकन क्लिक केली ना तर तुम्हाला आम्ही जे व्हिडिओ टाकणार ना त्याची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती पडेल ना, मग तुम्हाला कळेल की ह्यांचे ह्यांचे ब्लॉग आलेत किंवा व्हिडिओ आलेत. तर बाय, भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. चला बाय करा, बाय करा, बाय करा काका.
बाय बाय. काका नाही करणार.